सध्या Dhule शहरात चोरट्यांचा चांगलाच दिवाळी धमाका सुरू आहे. दररोज कुठे ना कुठे चोरीची घटना घडत आहे. आज सकाळी Dhule देवपुरात चोरीची घटना उघडकीस आली. एका मिल्क सेंटरच्या शटरचे कुलूप तोडून चोरट्याने दुकानातील रोकड लांबवली. शिवाय हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याचे लक्षात आल्याने त्याने हातातील टॉमीनेच सीसीटीव्हीचा कॅमेरा फोडून आपला संताप व्यक्त केला. देवपुरातील प्रशांत गिरधर देसले यांच्या मालकीचं जयहिंद कॉलनी चुडामणी बंगला ते इंदिरा गार्डन दरम्यान छत्रपती मिल्क सेंटर हे दुकान असून काल रात्री ते नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते. आज सकाळी साडेसहा वाजता ते दुकानात आले असता त्यांना शटरचे कुलूप तुटलेले दिसल्याने त्यांची शंका बळावली. दुकान उघडून पाहिले असता चोरी झाल्याचे त्यांना कळले. विशेष म्हणजे त्यांनी दुकानासह परिसरातील हालचालींचे चित्रण व्हावे म्हणून सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. त्याचा एक कॅमेरा देखील फुटलेला त्यांना दिसून आला. प्रशांत देसले यांनी सदर घटनेची माहिती देवपूर पोलिसांना कळविली असता एपीआय चंद्रकांत पाटील यांनी शोध पथकासह घटनास्थळावर भेट दिली, तर एलसीबीचे पथकही तेथे पोहोचले. त्यांच्याच उपस्थितीत दुकानातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करण्यात आली असता चोरट्याचा प्रताप उघडकीस आला आहे. सदर चोरटा हा चोरी करण्यापूर्वी स्वस्तिक फरसान व छत्रपती मिल्क सेंटर यांच्यात असलेल्या बोळीत लपून होता. रात्री दीड वाजेच्या सुमारास त्याने रस्त्यावर सामसूम असल्याचे पाहून दुकानाच्या शटरचे कुलूप लोखंडी टॉमीच्या साहाय्याने तोडले व आत घुसला. तत्पूर्वी त्याने दुकानाबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेराही त्याच लोखंडी टॉमीने फोडला. दुकानात शिरताच त्याने सीसीटीव्हीला वीज पुरवठा करणारे बटन बंद केले. काउंटरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले बावीस हजार रुपयांची रोकड त्याने लांबवली. शिवाय जाताना तुडलेले कुलूपही चोरट्याने सोबत नेले.
मी छत्रपती मिल्क सेंटर अमूलचा Dhule शहराचा डिस्ट्रीब्युटर आहे. माझं जयहिंद कॉलनी प्लॉट नंबर एकशे सत्तेचाळीस, सोना सुपर शॉपजवळ शॉप आहे. दैनंदिन रोज रोजनिशीप्रमाणे मी संध्याकाळी काउंटर आटोपून नऊ वाजेला माझा व्यवहार संपवून मी घरी निघालो. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस सात वाजेला साडेसात वाजेला ज्यावेळेस दुकान मी ओपन केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की शटर शटरचे कुलपं तोडलेले आणि शटर अर्धं उघडं दिसलं. त्यावेळेस मला लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे. त्यावेळेस मी मध्ये येऊन बघितल्यानंतर कळालं की आपल्या दुकानात चोरी झाली आहे. त्यावेळेस मी माझ्या काउंटरवरती ग गल्ल्यातला गल्ला बघितला तर गल्ल्यात मला लक्षात आलं की माझी जी रात्रीची ठेवलेली कॅश होती ती साधारणतः बावीस हजार रुपये मी रात्री मोजून गेलो होतो. रात्री मी ती कॅश घरी नव्हती नेली, घर माझं जवळच असल्याकारणाने मी कॅश इथंच राहू द्यायचो. तर ती रात्री ती कॅश चोराने लंपास केली. त्यात माझ्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले, बाहेर आत सगळीकडे कॅमेरे बसवलेले आहेत.
चोर रात्री साधारणतः सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बघितल्याप्रमाणे तो रात्री एक वाजून वीस ते एक वाजून सत्तावीस मिनिटाला तो त्याने प्रवेश केला. त्याने पहिले आधी तर त्याचं पूर्ण मास्क वगैरे लावलेला असल्या कारणाने तो तो ओळखू येण्याच्या परिस्थितीतच नव्हता. त्याने आधी बाहेरचे कॅमेरे एका काठीने किंवा एखाद्या दंडाने असतील त्याने त्या कॅमेऱ्याची दिशा बदलवली. त्यानंतर रात्री त्याने एक वाजून सत्तावीस मिनिटापासनं तर दोन वाजून प पंचावन्न ते साठ मिनिटापर्यंत तीन वाजेपर्यंत तो बाहेरच कारभार करत असला. त्यानंतर तीन वाजेला त्याने दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर दुकानात असलेला आत असलेला काउंटरवरच्या कॅमेऱ्यात तो दिसला. त्याने कॅमेरा कॅमेऱ्यावर त्याचं लक्ष गेल्याबरोबर त्याने मेन सप्लाय ऑफ केला आणि त्याच्यानंतर त्याने ते काम केलं. सकाळी मला सगळं बघितल्यानंतर मग मी सकाळी पोलीस स्टेशनला जाऊन देवपूर पोलीस स्टेशनला जाऊन मी माझी कंप्लेंट नोंदवली. त्या कंप्लेंटनुसार तत्परतेने डिपार्टमेंटचे अधिकारी सगळे येऊन त्यांनी व्हिजिट दिली. C C T V footage बघितले, त्याचे पेनड्राईव्हमध्ये त्यांनी ते C C T V footage सगळे लोड केले आणि त्यानुसार मग पुढची कारवाई त्यांनी करू आणि त्वरित चोराचा तपास लावू असं आश्वासन देऊन ते केलं.
काय काय केलेलं आहे?
त्यात काउंटरमधून कॅश माझी बावीस हजार रुपये गेली आहे. बाकी दुसऱ्या कुठल्या वस्तूला त्याने हात लावलेला नाही आहे. माझं अमूलचं शॉप आहे, पूर्णपणे माल भरलेला होता, तर मालाला काही त्याने हात लावला नाही, मात्र कॅश पूर्ण घेऊन गेला.